काय काम असतात ग, का तुझा हातपाय चोपून देऊ?
काय काम असतात का म्हणजे घरचं धुणं भांडी स्वयंपाक तुम्ही करता का? काय काम असतात म्हणजे?
अगं माझं मित्र इतक्या लांबून यायच्यात, म्हणते सूरज चव्हाणची बायको किती बँड आहे, खतरनाक जेवण बनवते, असं काहीतरी नाव निघन ना तुझं.
एवढं नाही लाडीगुडी नाही लावायचं माणसाला. मी काय लाडीगुडी लागणार पण नाही, समजलं का?
नाव निघन ना पण तुझं
नको मला नाव, हाय तेवढं बस झालं माझं नाव, पोटापुरतं बस झालं.
निघन, निघलं म्हणजे बस.
कधी माणसाला दुखायला लागलं तर चहा करून द्यायची माहिती नाही आणि चाललंय म्हणून पाय दाबून देऊ का काय? जरा माणसाने जरा ह्याच्यात बोलावं.
ज्या हाणायला लागली तू
जाक्या म्हणजे काय असतंय?
असं असं लय ज्या आणते.
काय असतंय? तुझे मित्र आहेत ना तुमचे, तिकडे त्या डाब्यावर जाळायचे, तिकडं तिकडंच खायला द्यायचं त्यांना, घरी बिरी आणायचे नाही मित्र बित्र. पैसे असतात ना मग काय
अण्णा अण्णा बायको कोणाची शेवटी?
बायको काय काम करायला केली का इथं मटन बिटन मित्रांना खाऊ घालायला?
मग नको आहे त्यांना, इतक्या लांबून आणल्यात म्हण.
म्हणजे मित्रांची बाजू येते पण बायकोची येत नाही म्हणा की.
बायकोची ती पण नंतर येते, आधी मित्रांची.
तुमचे मित्र येणार आहेत ना मग तिकडंच जाळायचे डाब्यावर, पैसे असतील ना घ्यायचे आणि त्यांना तिकडंच खाऊ घालायचं डाब्यावर, तिकडं घरी बिरी आणायचे नाही. मी काय खाऊ बिऊ नाही घालणार सांगते.
मित्र काय माझी बेकाली येत होय, तू तशी समजते.
नाहीत ना भिकारी, मग तिकडंच जाळायचे.
अगं तुझं नाव निघन म्हणून म्हणतोय मी.
नको ना पण मला माझं नाव
सूरज चव्हाणची बायको कसलं भारी जेवण बनवते, असं तुझं नाव निघन.
असं नाव असं नाव निघून का?
हा
ते नाव काय मला जाळायचं नाही, इथं मला खुरपायचं पडलंय.
मी कोंबला आणतो त्यांना, फक्त कापून बिपून मी देतो, फक्त शिजवून घालतो.
मित्राचं नाव पुढं करायचं पण खायचंय कुणाला? तुम्हालाच ना?
आम्हाला नाही खायचं, मित्रांना खायचं.
हा तुम्हालाच खायचंय ना. कळतंय मला सगळे नाटक, मित्राचा बहाणा आहे फक्त. काय हसताय काय? आणि मित्र आणायला
ती दे खुरप दे, डोक्यातच घालतो तुझं. लय झालं आता, लय बोलायला लागलेला का तू.
हा डोक्यात
मी तुझा नावला झालोय आणि तू माझा. आता असं झालंय, तू माझ्या नावला झाली आणि मी तुझी बायको झाली.
मी असं म्हणलं का? हा मित्रासाठी एवढं बोलता येते का तोंडवर करून?
मग ती जिगल आहेत माझी,
काय मग जिगर आहे ना तिकडं जाळायचं मग जिगर.
ती खुरप दे डोक्यात घालतो तू, लयच बोलायला लागले आता.
हा मी एवढी येडी आहे द्यायला खुरप.
समजून घेत जा की कधी तरी माणसाला.
जाओ तुम्ही तुमच्या मित्रांना जा, कापा कोंबडी आणा, काय करायचंय करा, त्या मित्राला घेऊन स्वयंपाक बिपाक करायचं आणि त्यांनाच खाऊ घालायचं. हा
लय झालं तुझं, तुला यायचंय का नाही?
काय लय झालं? मी नाही येणार.
तू सूरज चव्हाणला कमी समजते का?
मी कमी नाही समजत पण मला लय काम आहे तो रानात.
सूरज चव्हाण लय बेकार आहे, लय बेकार. डायरेक्ट बुक्की टिंगून आणतो, कानकेन चल तू.
नीट बोला, कळलं ना?
यायचंय का नाही तुला?
ते डायलॉग बाहेर हाणायचे.
डोळ्याला तुझ्या समोर आणतोय. बायको कोणाची शेवटी सूरज चव्हाणचीच आहे ना तू?
हाय ना.
लय जॅके नको आणू, एचके वालके झेलके लय बेकाला असतो आपला पॅटर्नच वेगळा आहे. तो तोलत नाही, डायरेक्ट ठोकतो सूरज चव्हाण. चल, लय झालं हा तुझं.
काय लय झालं?
सूरज चव्हाणला कमी समजते का तू?
मी कुठं कमी समजले, पण ती मला लय काम आहे तर रानातले, त्याच्यामुळे तुम्हीच जावा आणि तुम्ही करा.
सूरज चव्हाण लय बेकाला, लय बेकाला बुक्की टिंगूला आणतो, देणार ठेव.
ते डायलॉग आहे तिकडे बाहेर हाणायचे माझ्यासमोर.
सूरज चव्हाणचा पॅटर्नच वेगळा आहे, तो तोलत नाही, डायरेक्ट गोळी ठोकतो, देणार ठेव. तुला किती सांगितलं, माझी मित्र आहे, त्यात जेवण कर. एचके वालके झेलके बुक्की टिंगूला आणीन.
मला का?
हा.
ते बाहेर त्या मित्राला आणा की.
का, तुला काय होतंय?
मला काय होतंय?
बायको कोणाची शेवटी माझीच आहे ना.
नाही की किण्याची मॅजीच आहे ना, तेवढंच बोलता येते.
मग?
कामापुरतं लय गुलाडी गुडी लावता.
कामापुरतं नाही आपण.
तुम्ही तुमचं काम धंदा बघा.
चल गप.
मी नाही येणार.
चल.
सोड ना.
गे बस, चल.